बाजूला भाकर दिली असती तरी चाललं असतं.
ते खातो भाकर.
हा.
म्हणलं खाताय का नाही खाताय.
लईच आगाऊ आहेस बाई मग तू.
Sandeep Khedkar, hi hi Sandeep Khedkar आहे आता. संदीप खेडकर कोण आहे? कोण आहे संदीप खेडकर? उन्हाची कसली मजा आहे. आवाज येतोय का?
येतोय. मराठीत कमेंट करा. कोण आहे मी ओळखलं नाही. आमचा चाललाय स्वयंपाक. बोला बोला. ऊन काय पडलंय, उन्हाचं नको नको झालंय. ऊन म्हणजे ऊन.
मम्मी,
हम्म.
त्याच्यावर आहे ना, शेवट एकवीस नंबर आहे बघ, शेवट बनवू का?
हम्म. काय आहे?
एकवीस शेवट.
एकवीस.
हम्म.
कोण?
गाजे ते डॉक्टर महाराणीला फोन लावायचा म्हणून तुला.
शिजवलं काय हे? त्याला सुट्टी आहे का?
ते भात केलाय. हा.
काय केलं?
भात.
आज आपणच झोपलो लय वेळ.
साडेआठ वाजता उठलाय.
हम्म. पहिली लाईक डन. तावरे दादा नमस्कार, कशा आहात? झालं का जेवण? आमचं तर स्वयंपाक राहिलाय. काय चाललं तावरे दादा? खूप दिवसांनी भेट झाली खरंच.
ताई काय चाललंय? अरे संदीप तू ये का रे? काय नाही, बरं चाललंय. तू कसा आहेस? संदीप खेडकर खेडकर झालं ना, मी म्हणलं मग खेडकर इकडं बी तिकडं बी कोण आहे नेमकं काही कळना. जेवण झालं का तुझं? खेडकर खेडकर मुळे मला ओळखना. तावरे दादा काय काम चालले आता? खेडकर खेडकर मुळे मी ओळखलं नाही तुला. जेवला का तू? हो काय नाही. जेवण झालं का? आज कस काय लाईव्हला आगमन केलं बाबा तू? सुट्टी का आज तुला? तावरे दादा बोला की, गेले का काय? आमचा चाललाय स्वयंपाक. उठलो उशिरा. एकच डबा आहे आज, तेवढा देवा म्हणलं. काय नाही हो. कृष्णा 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 आला बाई कृष्णा. हाय कृष्णा, कसा आहेस? लई दिवस झालं बाबा. जेवण झालं का? आज सुट्टी आहे का नाही तुला? कृष्णा दोन नंबर लाईक बिझी आहे. कशात बिझी आहे तू? आलंय बोलायला माणूस तर तू बिझी लगेच. कुठे आहे संदीप तू? तावरे दादा बोला, तावरे दादा.
आता हे काय? <laughs> घरीच आहे दहा दिवसापासून का रे? आता हे ब्लू वाला दादा. जेवण झालं का सर्वांचं बोला. नसल झालं तर जेवायला या गरम गरम पालकाची भाजी. त्यात बिजी आहे. अगं बाई, आजी वारली होय, बापरे. या दिवशीच आजी जास्त हे होत ना, शिरस होत्या ना. अगं माय. जाऊ दे, वय वय झाल्यावर त्यांचा जीव त्यांना जड होतो, आपल्याला पण हे होतं आणि त्यांचे पण हाल. दहा दिवस झाले का रे? बघ दिवस कसे निघून जात्यात. प्रेम झालं. हा बघ ना कसलं नाव टाकलंय. संदीप हाय का? बोल ना संदीप, टावरे दादा बोला. प्रेम झालं त्याला, प्रेम. जेवला का रे तू? एक मिनिट, कॉल आला. बर बर हो. नाही रे, यल टाकलंय फक्त. मंगळवारी दहावा बाई. तुझा पाय काय म्हणतो, ठीक आहे ना तब्येत? कुणाचा पाय? कृष्णाचा? कृष्णा पायाला काय लागून घेतलं? डॉक्टरला दाखवलं होतं का? बरं आहे. जाऊ दे आता, पोराचं लग्न करायचंय, लग्न लग्न. सगळ्याचे लग्न लावीत आले, आता आवरून घे तुझं बी लग्न. हो, औषध चालू आहे. अरे मी काय मेसेज पण केला होता तायडे तुला आजीबाले म्हणून, पण तुझा फोन आवीकडे होता. आजी वारली म्हणून. हा का? हा अरे आवीकडे फोन असतो ते काय सांगू आता तुला त्या फोनचं भजन. फोन नसतो माझ्याकडं. मी सकाळी मेसेज टाकलेला आला हातात तर संध्याकाळचा, सकाळी सकाळचं संध्याकाळी बघत आहे. मला नव्हतं माहिती खरंच कृष्णा.
आणि त्यात ह्याची भाषा बघ, ह्याची भाषा बघ, भाषा बघून घे. <laughs> काय करावं बाई, काही खरं नाही. जाऊ दे कृष्णा, वय झालं होतं आजीचं, उलट हाल होण्यापेक्षा छान झालं. पटपट दिवस निघून जातात बाबा, कधी जातात दहावा कधी येतो बी कळत नाही. मी एवढ्यात लाईव्ह घेतलीच नाही आज. चल म्हणलं ते लाईव्हचं आणि ते यूट्यूबचं डोक्यातच राहिलं नाही काय, ते वॉच टाईम कमी झाला, मरू दे तिकडं. पण चला म्हणलं आपले सगळ्यांचे आपली यूट्यूब फॅमिली कसं काय, कोणाचं काय चाललं, कोणाचं काय चाललं, दोन दोन शब्द बोललं म्हणजे बरं वाटतं. आजी वारली म्हणून मेसेज केला होता तुला, पण तू फोन आवीजवळ होता. हा, <laughs> आवीजवळ होता बरोबर, म्हणूनच मला माहित नाही. माझी भाषा माझा अभिमान आहे. <laughs> आता काही खरं नाही. हाय तुझा अभिमान रे, आम्ही नाही म्हणत काही आहे, पण आता कसं समजावं बघ बरं वरला शब्द. आता कळतंय आम्हाला बी, सवय झाली तुझ्या त्या भाषेची, त्याच्यामुळं आम्हाला समजून घेतोय आम्ही. <laughs> आजी बातली बघ बरं वरला शब्द, तूच बघ. <laughs> पुण्याला राहून तू तुझी भाषा सोडली नाही, हे लय भारी केलं बाबा, है ना. जेवण झालं का? कोण कोण आहे अजून या खाली बोला. कशातले भुंगे उड्या मारतात काय काही कळना मला आता. कशाला भुंगे झाले असतील बरं. झाल्या बाबा चार चपात्या. ज्याला समजले त्याने समजायचं, नाही समजले त्याने दूर करायचं. <laughs> मग लाडूला सांगू काय ना तो नाव? लाडूला सांगू का? लाडूला लाडूला आता आम्हाला समजायला लागली थोडी थोडी, समजायला लागली समजायला लागली थोडी थोडी.
माझ्या माणसांना समजती माझी भाषा. <laughs> हा, तुझ्या माणसांना समजते. काय होतं काय नाही मोबाईलला बघ. झटका येतो झटका मोबाईलला. बोला बोला.
हाय का बोला.
नाटक घेतलं.
आहे का किती?
नाही बघितलं.
हा, अजून आज रविवार आहे ना.
हम्म.
मी लाईव्ह चालू केली.
कमी आवाज येते ना. बस. मला लय भूक लागली. मी रात्री जेवले होते.
मग
भूक लागली मला.
आता जाईन काय आता आवाज का राहीन? हा, भाकर खा. मग पोळी खाल्ली मग.
खाल्ली.
नाहीये.
नाही फार.
हा.
आज किती लोक आहे त्यांचा?
दुपारी असेल एक वाजता.
आज ते सुट्टीवर येत.
त्यांनी आज हॉलिडे घेतला ना.
त्यांना सुट्टी नको एका दिवशी.
दुपारून लागेल त्यांना दुपारून.
साडेबारा तर वाजले.